निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेब्युलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. भ्रष्टाचाराचं मडकं, खासदार लंकेंचे उपोषण, एलसीबीच्या कारभाराचे काढले तर धिंडवडे. खासदार निलेश लंके यांनी अहमदनगर जिल्ह्यातील प्रशासनाविरोधात गेल्या काही दिवसांपासून आक्रमक झालेत. दूध भाव वाढीसाठी केलेल्या आंदोलनातून जिल्हा प्रशासनाला धारेवर धरलं असतानाच आता भ्रष्टाचाराच्या कारभारावरून जिल्हा पोलीस दलाविरोधातच ते आता आक्रमक झालेत. नगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचा कारभार खासदार निलेश लंके यांच्या सध्या रडारवर आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला खासदार लंके यांच्या आंदोलनाचा कसा सामना करतात याकडे आता लक्ष लागून आहे. गुन्हे अन्वेषण शाखा पोलिसांच्या भ्रष्टाचाराविरोधात उपोषण करताना खासदार लंके यांनी भ्रष्टाचाराचे मडके असा मजकूर लिहिलेला माठ आंदोलनस्थळी समोरच ठेवला होता. या माठ लक्षवेधी ठरत होता आणि पोलिसांच्या कारभाराचं धिंडवडे काढत होता. महाविकास आघाडीतील नेत्यांनी जिल्ह्यात बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेवर यावेळी चांगलंच तोंडसुख घेतलंय. पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराच्या विरोधात उपोषण करण्याचा इशारा खासदार लंके यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. तशी तयारी देखील सुरू असल्याचे समाज माध्यमांवर काही मजकूर व्हायरल होत होता. स्थानिक गुन्हे शाखा अन्वेषण शाखेद्वारे सुरू असलेली हप्तेखोरी बंद होऊन तेथील नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या तातडीने बदल्या करण्याची खासदार लंके यांची प्रमुख मागणी आहे. मात्र या मागणीची दखल घेतली नसल्याचा दावा त्यांनी यावेळी केला आहे. त्यांच्या निषेधार्थच आता खासदार लंके आणि महाविकास आघाडीतील नेत्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. बघूयात.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
आमची मागणी एक ही की या नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अवैध धंद्यांनी या ठिकाणी धुमाकूळ घातला आणि ते अवैध धंदे पाठीशी घालणारे जे पोलीस कर्मचारी आहे, पोलीस अधिकारी आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. विशेष करून गुन्हे अन्वेषण शाखा ही एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. या ठिकाणी त्या पोलीस गुन्हे अन्वेषण शाखेतले PI Dinesh Iyer असू किंवा त्या ठिकाणचे सर्वच कुणी PSI असू, कुणी एक कॉन्स्टेबल तर रवी कर्डिले नावाचा कॉन्स्टेबल तो पूर्ण जिल्हा चालवितो आणि सगळ्या व्यावसायिकांची जागिरी झाल्यासारखं झालंय. व्यावसायिक यांच्या एखाद्या PI बसल्यानंतर यांच्यात चढावड लागती, वाळूचे हप्ते मी गोळा करतो, गुटख्याचे हप्ते मी गोळा करतो आणि बऱ्याच अवैध धंद्यामध्ये या कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे, त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, एखादा गुन्हे अन्वेषण शाखेमधला निलंबित कर्मचारी तो 90 दिवस जर हजर नाही झाला तर त्याला मेडिकल करून हजर व्हावा लागतो. तो कर्डिले 500 दिवस गैरहजर राहिला, त्याची शिर्डीला 500 दिवसांनी ती शिर्डीत त्याची त्या ठिकाणी सुरक्षामध्ये त्याची ऑर्डर केली आणि लगेच त्या गुन्हे अन्वेषण शाखेतल्या PI ने त्या रवी कर्डिलेला LCB मध्ये, LCB विभागामध्ये 4 तारखेला 4/9/2023 ना रे, 4/9/2023 ला त्याची त्याला बोलून घेतलं आणि ज्या विभागातला कर्मचारी निलंबित त्याला कसं बोलून घेतलं, याचा अर्थ तुमचे काहीतरी आर्थिक हित संबंध आहे. नंतर लोकांनी तक्रार केली म्हणून 9 तारखेला परत त्याला सायबरला ट्रान्सफर केलं. सायबरला ट्रान्सफर केल्यानंतर तरी पण तो गुन्हे अन्वेषण शाखेचाच कारभार पाहतो. आता असे 10 ते 12 कर्मचारी आहे. काही कर्मचाऱ्यांना 10 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, 4 वर्ष झाले. एखादा सर्वसामान्य चांगलं काम करणारा पोलीस कर्मचाऱ्याला 3 वर्षानंतर त्याला ठेवलं जात नाही, यांना 10-10 वर्ष का ठेवलं जातं? याचा अर्थ हे तुम्हाला काहीतरी मिली बघत आहेत ना. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आज आम्ही या विभागाच्या विरोधात उपोषणाला बसलोय. आमचं म्हणणं या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. अहो यांचे इतक्या पोचलेले येते का माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीचं सुद्धा CDR निवडणुकीत काढलं होतं. ज्या विभागाकडे आपण एखाद्या आर्थिक मागणी केल्यानंतर आपण त्यांच्याकडं तक्रार करतो, त्या अँटी करप्शन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची सुद्धा यांनी नंबर ट्रॅप केलेले आहेत. म्हणजे इतकं महाभयंकर जाळ हे या विभागामध्ये आहे. आणि SP का गप, SP ला माहित नाही का? SP च्या सहीने काय ऑर्डर झालेल्या आहेत, चुकीच्या कशा ऑर्डर झाल्या? त्यामुळे आमचं म्हणणं आहे बदली करून चालणार नाही. आम्ही आवाज उठवला म्हणून काही लोकांच्या बदल्या केल्या, आज पण काही लोक तिथे, याचा अर्थ ते बाजूच्या तालुक्यात जाऊन तेच उद्योग करणार आहे ना, त्यांचं निलंबित झालं पाहिजे. आणि ज्या PI नी चुकीच्या पद्धतीने हा जिल्हा चालवला त्याला सुद्धा त्या ठिकाणाहून बाजूला केलं पाहिजे आणि जिल्ह्यातले सगळे 2 नंबर धंदे बंद झाले पाहिजे.
काय कारण आहे की तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला प्रत्येक मागणीसाठी उपोषणाला, आंदोलनाला बसावं लागतं?
अरे, ही यंत्रणा तर आता कशी चालती बघितली नाही का? आता आम्हाला हे सगळं सोयीला आणायचं म्हणलं हेच करावं लागणार आहे ना, कारण महात्मा गांधींनी आपल्याला अधिकार दिलाय, उपोषणाचा अधिकार दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ते अधिकार आहे आपल्याकडे. आणि उपोषण हे सगळ्यात शांततेचा मार्ग आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही हे मिळवणार आमच्या लोकांच्या न्याय हक्कासाठी. सकाळपासून बसलोय, अनेक लोकांच्या गोरगरीब लोकांचा त्रास आहे. सोनार व्यावसायिकांना तर इतका त्रास आहे, एखाद्या चोरीत एखादा आरोपी पकडला सोने चोरीत तर त्याला सांगितलं जातं एखादा प्रतिष्ठित माणसाचं नाव घे, प्रतिष्ठित सोनाराचं नाव घे, त्यांना उचलून आणायचे, रस्त्यात तडजोड करायची, रस्त्यात तडजोड करून सोडून द्यायचं. त्या गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये यांनी कस्टडी केली, कुठल्या अधिकारात कस्टडी केले? तिथं CCTV camera नाही, काय नाही. आमचा एक सर्वसामान्य कुटुंबातली आमची ही मुलगी या ठिकाणी बसली, तिच्या नवऱ्याला उचलून आणलं, 2.5 लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, पैसे करून घेतले. आमचे सोनार एक आमचा राहुरी शेवगावचे सोनार आहे, त्या सोनाराकडून 7.5 लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, 50,000 रुपये घेतले. म्हणजे इतका अंधाधुंदी कारभार चालू आहे. या कारभाराचं सगळं माझ्याकडे लेखाजोखा आहे. म्हणजे त्या दिनेश आयरचा कारनामा असू, सोपान गोरेचा असू, PIचा, तो कर्डिले तर एकदम चुकीच्या पद्धतीने जिल्हा चालवण्याचं काम केलं. गुटख्यामध्ये पार्टनरशिप आहे त्याची, गुटखे असू तुमचे अनेक धंदे, शहाजी आढावचं काय काम आहे, अमोल भोईटे काय करतो, रणजित जाधवला बदली करून द्याल, त्याला सोयीचा तालुका दिला. याचा अर्थ काय, म्हणजे तुम्ही यांना किती दिवस सांभाळणार? मिसाळा नावाचा एक कर्मचारी आहे, विजय ठोंबरे नावाचा आहे, हे सगळ्यांचा डाटा आहे. तो ढाकणे नावाचा कर्मचारी तर पाथर्डी शेवगावचा जसा काय एकदम हुकमी एक्का असल्यासारखं वागत होता. सगळे हे सगळ्या आरोपींचं ते बापू फोलाण्याची ऑर्डर कुडाली, त्याला सुपा पोलीस स्टेशनला त्याची नोंदणी आहे आणि तो इकडे काय करतो, LCB विभागात काम करतो. अहो, यांनी शासनाची पिळवणूक केली, यांनी सायबरला यांची नियुक्ती असताना त्या गुन्हे अन्वेषण शाखेने जे काही गुन्हे डिटेक्ट केले, गुन्हे डिटेक्ट केल्यानंतर त्यांना काही पारितोषिक दिलं जातं, ते पारितोषिक सुद्धा यांनी यांच्या अकाउंटवर जमा झाले. कसं झालं? शासनाची पण फसवणूक झाली ना, शासनाची फसवणूक झाली याचा अर्थ त्यांच्यावर 400चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची मागणी. या जिल्ह्यामध्ये बघा ना, चंदन सारखा चंदन असू, रेसलिंगचा 2 नंबर चालू आहे, लोखंड स्टील आमच्या नगर पुणा रोड असू, नगर पांढरी रोडला राजरोसपणे लोखंड उतरत विकलं जातं. गुटखा पार तुमचे गुटखे, हिरा गुटखा, विमल गुटखा, RMD कॅफेचे किती स्टॉल वाढले, कॅफे असू, वाळूमध्ये वाळू तस्करांनी महसूलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, त्यांच्यावर काय कारवाई होती? आमच्याकडे आमच्या श्रीगोंदा तालुक्यातले काही प्रतिष्ठित नागरिक आहे, सरपंच आहे, त्यांच्या म्हसे गावामध्ये राजरोसपणे वाळू चालती. वाळू तस्कराला काय म्हणायला गेलं तर ते म्हणतो मी तुम्हाला मी आत्महत्या करीन, तुमचे नाव टाकून देईन. त्यावर सुद्धा काही कर्मचारी काही करीत नाही. IPL सारखं नगर शहरामध्ये राजरोसपणे IPL मध्ये चालू आहे. हॉटेल व्यवसाय अनेक जिल्ह्यामध्ये व्यवसाय हॉटेलमध्ये चालतो, त्याबाबत तुम्ही कसं चालतं हे सगळं? नगर शहरातले अवैध धंदे असू, मटक्याच्या टपऱ्या किती आहेत या जिल्ह्यामध्ये, मटक्याच्या टपऱ्या असू, बिंगो लॉटरी असू, तुमचे मावाच्या टपऱ्या असू, विना परवाना हॉटेल जिल्ह्यामध्ये डिझेल पेट्रोल चोरी आमच्या त्या अकोळनेरमध्ये राजरोसपणे चालू आहे. सगळे अवैध वाहतूक, जड वाहतूक असू, रिक्षावाल्यांना त्रास दिला जातो. जुगाराचे क्लब किती चालू आहे या जिल्ह्यामध्ये, अनेक सोनार व्यावसायिकांना त्रास दिला जातो. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून ज्या ज्या बँकामध्ये घोटाळे झाले, ज्या ज्या सहकारी पतसंस्थेमध्ये घोटाळे झाले, त्या चेअरमनला, डायरेक्टर लोकांना उचलून आणायचं, त्यांच्याकडून कशा पद्धतीची मागणी केली जाते, हे सगळं आमच्याकडे. हनी ट्रॅप सारखे प्रकार चालू आहे इथं. हनी ट्रॅप हे कोणाच्या सल्ल्याने चालतं? पोलीस कर्मचाऱ्यांच्या सल्ल्याने हनी ट्रॅप सारखे प्रतिष्ठित लोक हे सगळे उद्योग करतात. हे कोणाच्या?
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.